इच्छा पूर्ण होण्यासाठी या स्वामी मंत्राचा जप करा. भक्तिभाव बळकट करा. स्वतःवर लक्ष केंद्रित ठेवा. आधुनिक विचारसरणीने आपण पुढे जाऊ. पदप्रतिष्ठेचा प्रभाव वाढेल. लोकप्रियता कायम राहील. आदर राखला जाईल. सर्वांना सोबत घेऊन जाईल. व्यक्तिमत्व व्यवहार प्रभावशाली राहील. सर्व क्षेत्रात शुभकार्य वाढेल. प्रशासकीय बाजू मजबूत राहील. भागीदारीत यश मिळेल. संकोच दूर होईल. कर्क रास आज सूर्यग्रहणाचा प्रभाव मर्यादित करण्यासाठी एक साधी दिनचर्या करा. भक्तिभावाला बळ द्या. स्वतःवर लक्ष केंद्रित राहील. आधुनिक विचारसरणीने आपण पुढे जाऊ. पदप्रतिष्ठेचा प्रभाव वाढेल. लोकप्रियता कायम राहील. आदर राखला जाईल. सर्वांना सोबत घेऊन जाईल. व्यक्तिमत्व व्यवहार प्रभावशाली राहील. सर्व क्षेत्रात शुभकार्य वाढेल. प्रशासकीय बाजू मजबूत राहील. जमीन बांधणीची कामे होतील. भागीदारीत यश मिळेल. संकोच दूर होईल. फसवणूक टाळा. धनलाभ. व्यावसायिक कामात सामान्य दिनचर्या सांभाळा. व्यवसायावर लक्ष केंद्रित केले जाईल. सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जाईल. करिअर व्यवसायात गती येईल. उच्चार चांगले ठेवा. करिअर व्यवसायात समवयस्कांचा आत्मविश्वास राहील. कामाचे प्रयत्न प्रभावी होतील. उत्साही राहाल. कामाच्या विस्तारावर भर राहील. गुंड टाळा. धोका पत्करू नका. नम्र राहा. दबाव आणि तणाव टाळा. प्रेम, मैत्री, सहकार्य टिकेल. सहजतेने पुढे जाईल. सामायिक भावना ठेवा. इतरांच्या अपेक्षा पूर्ण कराल. मोठा विचार चालू राहील. मनाच्या बाबतीत शुभाचा संचार होईल. नातेसंबंध वाढतील. प्रियजनांसोबत वेळ घालवाल. परस्पर विश्वास वाढेल. आरोग्य, मनोबल, वाणी व्यवहार सामान्य राहील. संवेदनशीलता असेल. राहणीमान कायम राहील. सकारात्मकता कायम राहील. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. मनोबल उंच ठेवा. आजचा उपाय, कथा श्रवण करा. नामजप करत राहा. आहारात द्रवपदार्थ घ्या. पिण्याचे पाणी आणि अन्नधान्यामध्ये सोन्याचा स्पर्श करा.
दिनचर्या जोपासा. प्रेम, मैत्री, सहकार्य टिकेल. सहजतेने पुढे जाईल. सामायिक भावना ठेवा. इतरांच्या अपेक्षा पूर्ण कराल. मोठा विचार चालू राहील. मनाच्या बाबतीत शुभाचा संचार होईल. नातेसंबंध वाढतील. प्रियजनांसोबत वेळ घालवाल. परस्पर विश्वास वाढेल. आरोग्य, मनोबल, वाणी व्यवहार सामान्य राहील. संवेदनशीलता असेल. राहणीमान कायम राहील. सकारात्मकता कायम राहील. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. मनोबल उंच ठेवा. आजचा उपाय, कथा श्रवण करा. नामजप करत राहा. आहारात द्रवपदार्थ घ्या. पिण्याचे पाणी आणि अन्नधान्यामध्ये सोन्याचा स्पर्श करा. दिनचर्या जोपासा.